shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
नमस्कार, माझे नाव वैशाली रोहिदास नांगरे. माझ्या गावाचं नाव मोरोशी. आज मी तुम्हाला भारंगीची भाजी तयार करून दाखवणार आहे. पहिली ती पाणी कवळी कवळी पाणी आणली, चिरली, धुवून काढली आणि मग उमवली. आता मी पिळून घेते ती.
तिचे केळाच्या.
आता पिळून घेतल्यावर ही पानं सुट्टी करून घ्यायची.
ठीक आहे.
त्यानंतर आपण कढई तापाय ठेवू,
लई फसले नको बस.
ते त्यात तेल टाकू, थोडंसं टाकायचं.
त्यानंतर बारीक चिरलेला कांदा,
त्यानंतर थोडंसं कांदा टाकायचा, बारीक चिरलेला कांदा टाकायचा.
नंतर थोडासा लालसर करू.
कांदा परतून घेऊया आता.
कांदा चांगला लालसर होऊन देऊ असं म्हणून.
हां, कांदा थोडासा आता लालसर होऊन देऊ.
हा.
कांदा लालसर झालाय, आता थोडा आपण जिरं टाकूया त्याच्यात. या भाजीमध्ये काय काय कोणते कोणते मसाले टाकणार आहे मी ते तुम्हाला सांगणार आहे. लसूण टाकणार आहे आपण आता, मग लाल तिखट टाकणार आणि मग हे धना पावडर आणि हळद, धना मसाला आणि हळद हळद आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ.
हळद.
हां, आता हे सर्व मसाले सगळे एकदम फ्राय करून घ्यायचे. आता सर्व एकजीव झाले हो.
आपण मग ही भाजी त्याच्यात मिक्स करून घ्यायची.
आता ही भाजी मिक्स करून घ्यायची याच्यात.
एक करून घ्यायची.
आता आपण एकजीव करून घेऊया भाजी. आपण आता हिला पाच मिनिटं वाफवून घेऊया अशी. सर्दी, खोकला, ताप या या भाजीमुळं कमी होतो, त्यामुळे ही भाजी आरोग्यासाठी चांगली आहे.
या भाजी
आपली भाजी आता तयार झालेली आहे. आता आपण ही डिशमध्ये काढून घेऊया.
ही भाजी आता तयार झाली. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरी अशी भाजी बनवू शकता. धन्यवाद.